मित्रांनो, आता मी इलय बाजारात. आज हा बुधवारचो बाजार. रसिकानी गेली आहेत मच्छी आणू. तुम्ही तर बघशाल म्हणा. तर इले मच्छी आणि घेऊन रसिकानी. काय आणलास?
जवला, वागळं, मांदेली आणि बांगडे. ती सुकी मच्छी आहे आणि ती ओली मच्छी आहे.
सुकी मच्छी, ओली मच्छी. मॉप घेतला मेल्या.
ती त्याला लाव, वेगळी लाव, ती पाणी गळेल त्याचं.
तर मित्रांनो, ह्यो आमचा बुधवारचा बाजार. तर आत्ता काय आला, रसिकानी कपडे घेऊन गेला होता अथांगला. पण ते थोडं झाली थोडी शॉर्ट, पण परत तिला चेंज करू घे. बघा, आमचा बुधवारचो बाजार इकडेच आहे. तर मित्रांनो, अकडे समीर काकान आणल्यान होता जाळा या विहिरीवरती टाकू, कारण का काही दिवसापूर्वीच विहिरीत कावळं पडलो होतो आणि घाण पण बरीच जमा झाली होती, कारण का पत्तर वगैरे पडताना. तर मग काकांना वगैरे कारण मुंबईवरनं अभय काका, समीर काकान जाळा आणलेला होता आणि ह्या आम्ही सगळेजण मिळून टाकत होता, कारण का ह्या लय गरजेचा होता. एवढी घाण झाली होती आणि त्या कावळ्या पडल्यापासनं सगळेजण लय घाबरले होते की यार परत पाणी कसा पियाचा. त्यामुळे जाळी हाणून आता ह्यावेळी टाकल्याने आणि जाळी बऱ्यापैकी मोठी होती. हे बघा, पहिलो दिवस आणि आजचो दिवस काय बघा, पाणी काय जबरदस्त भरला नदीत. तर मित्रांनो नमस्कार. आता आमचा जेवण झाला आणि आता अण्णा सांगता आज जे जे आम्ही गेला होतो ना मासे पकडून, थंयची तेव्हाची गोष्ट, जेव्हा अण्णा आणि काय ते अनुभव घेतले होते. माझा पर्सनली मला माहीत नाही कितपत मी यकीन ठेवीन, बट अण्णाची गोष्ट मी तुमका आवडली तर गोष्ट म्हणून घ्यावा, गोष्ट म्हणून घ्या.
किती वर्षांनी शारदापणा आम्ही नवीनच इला होता, त्या जुन्या घरात आम्ही राहायचे. आणि तेव्हा संध्याकाळी माशाक गेले, आज कसे गेला होता तसं माशाक गेले आणि लक्ष्मण पाटा ठिकाणात ना रस्त्याच्या वर पक्क्यान घर बांधण्यात आलं ना ते खालच्या साईडला थंयसर ते संध्याकाळचं मी गेले, ते मासे पाऊस कमी आलो आणि मळये मासे होते, ते मी थोडे एवढे एवढे पकडले. तेव्हा मा काय सांगता, आणखी जाऊन बघ जा, घेऊन ये जा. म्हणून मग मी बरोबर पुन्हा त्या विलास दारू लई पियायचा. तर विलासाक बोलू गेलो ते दारू पण लास. मग आता काय करूया? आमचा सुवा म्हणता, अण्णा जाऊया आपण मासे, चल जाऊया. मी घातीमध्ये पेटवली आणि माग सांगली, मामी शारदा घेऊन, शारदा नाचत होता. आता ह्या कसं नाचता तसे काय तू कसं नाचतं तसा मी चल जाऊया, जा चल जाऊया. मग सुवा म्हणतो चल अण्णा जाऊया आपण. मग सुवा, मी, शारदा आम्ही गेलो माशा. तेव्हा साकव होतं, साकव होतं. आणि मग खाली उतर जाऊन वर चढलाव ना, हे ना आम्ही खाली उतर जाऊन आणि मासे पकडत पकडत असे थंय मिळतात थंय मिळतात, पाणी तर जास्त होता, मारत मारत आम्ही जातो. गेल्याच्या नंतर मग ती झाडे होती बघ, ते कंपाऊंडच्या आतमध्ये होतो. त्या कंपाऊंडच्या आतमध्ये गेल्यानंतर थंयसर ना त्या रस्त्यावर ना तीन चार बत्ती जायला लागले पिठत दिवी. हा, कोण नव्हता. आणि त्या झाडी होती, त्या झाडीमध्ये असा आवाज करायला लागला. आम्ही तिघांनी पण ऐकलं, पण आम्ही तिघं पण एकमेकाला बोललो नाही. म्हणजे मग तिघांनी रिटर्न अशी खाली आलो आणि पहिला आपण खाली उतरलो मगाशी, तिथनं मग आम्ही पण आम्ही एकमेकांना न बघता रस्त्याने चालत आम्ही घरा गेलो आणि पुलावरून येताना आम्ही घाबरलो. आणि पुलाच्या पलीकडे इकडे आल्यानंतर मग मी सुवा विचारले, सुवा काय आवाज ऐकलं? अरे अण्णा कसलं तो, मी मनात घाबरले. शारदा म्हणता मी पण घाबरले. दुसऱ्या वेळी साकवत वाहून गेलो.
काय काय वाहून?
साकव होता, साकव. त्या ब्रिज आहे ना, लाकडी साकव होता.
खतकडे.
हा, लाकडी साकव.
म्हणजे आपले हो पूल म्हणता असा.
हा, आपला पूल आहे ना, तो लाकडी साकव होता.
ते मध्ये वाहून गेला सेकंड कसा वाहून गेला?
वाहून गेला.
एवढा पाणी येला.
मग
म्हणजे ती एक चेतावणी होती की तुम्ही आता घरात जावा, तो साप वाहवान जाणारा.
ह्यो मी तिकडे पुढे, ह्यो माझ्या मागे एका ओरडत्यावर इकडे ये, ते शांत्या जमिनी ह्यो संतो ना, त्या जमिनीपासून आम्ही गेला फिरून सगळा. ती वाट आहे, त्या वरच्या वाटेवरून अशी पण तारीख खाली होतो काराच्या माळावर अशी.
अण्णा खयच्या खय मी एकटो पाठी होतोय.
ह्यो येऊ का हरकत मागना.
आणि काय काय घाबरा बसायचा.
तो फोटो काढ.
मी फोटो काढले सगळे. आता जर माझे व्हिडिओ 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 म्हणजे आपोआप डिलीट झाले तर समजून जावा.
अजून नको. गोष्टी चांगल्या तुम्ही घाबरशाल.
रसिकाचं हसणं म्हणजे अण्णा एखादी गोष्ट सांगून टाका आता पोरांका.
हं?
मित्रांनो, ही होती ॲक्च्युली अण्णाचा अनुभव हा आणि सुवात्या आणि आमची गेली होती तेव्हा मावशीचा अनुभव हा. तर मग आता पोरा इंटरेस्टिंग लागलं तर पाऊस पाऊस पडता आणि काय कशी बस झोपली बघा. त्यांका गोष्टी ऐकूची रात्री यांचा काय काय माहीत. आज मी जकडे गेला होता ना मी आणि अण्णा तकडची गोष्ट सांगणे अण्णा, परमेश्वर जाणे.
ती धनुष्यबाण तीर तिरान मासे मारायचे. काळवी मळी मासे ना खेकड्याची तार घ्यायची, खेकड्याची ताराच्या वाकवायच्या, दोरी बांधायची आणि ती तार असता खेकड्याची तार, ते टोक काढायची आणि मासे मासे मारायचे. तर मी ना कवडे ल्हावे असे असतात ना किंवा पाखरा ती मी मारूक जायचे. तर आमच्या कोंड्या ना थंयसर एक ह्याचं झाड होतं, उमराचं झाड होतं.
रामेश्वराची कोण जवळ?
हां, रामेश्वर कोंडीवर उमराचं झाड होता आणि वरच्या साईडला गच्च होता झाडी होता. तर ती चकात्री होती ना, ती झाडीत पळाली.
चकात्री म्हणजे अण्णा?
चकात्री म्हणजे पक्षी खातात. पक्षी असतात.
खातात.
म्हणून मी ते काय केलं, आई थोडी त्या झाडीत जातो, मिळत नाही मिळत नाही म्हणून मातीच नेलं होते. ते पत्र एकत्र केलं आणि आग लावून दिलं. आग लावून आस्ते आस्ते पेटत गेले. मी घरा केलं, घरा केल्याबरोबर ती झाड दुपारी गदा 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 पेटायची दुपारी. आणि संध्याकाळी हे जी माणसं रडत इवळत ना, तर तो ह्यो कोकसुतानी होते ना, तिने दुपारी आग बघितली आणि त्यांना रातभर त्यांना झोप नाही, रातभर इवळत. ही एक गोष्ट माझ्या सामनेची हा पण विचार.
रातभर इवळायचे.
भूता 4 दिवस.
मग तूच आग घातलं म्हणून ती रडली.
अरे तिचं हे मेलं ना तिकडचं, तुझं स्थान गेलं ना, जळलं म्हणजे तिथे काहीच नाही तिचं स्थान.
मग तुझ्या कधी पाडणार नाही इली अशी कधी?
आणखी नंदूची नंदूची सांगू,
हा.
नंदू सांगते की काय नाही काय.
मित्रांनो, आता काय झाला, स्टोरीवर स्टोरी येत चालली आहे आणि माझं विठ्ठल बघा पाठी.
तेव्हा पूर्वी ना
थांब अण्णा.
तेव्हा पूर्वी ना आपल्याकडे संडास कोणाचे नव्हते. ते मुंबईवर मी इलं होतं. मुंबईवर इल्याच्या नंतर ना माका सकाळी उठून सवय असत नाही, कारण काल 4:30 वाजता उठलोय आणि उजाडता कधी, सकाळी उजाडता कधी त्याची वाट बघत बसलोय. आणि संध्याकाळी 5:30 नंतर थोडं थोडं दिसूक लागला. 5:45 वाजता मी नदीवर हगूक गेलो.
सकाळी?
सकाळी <clears throat> 5:45 काळोखात हातात काठी घालून आणि यात क्यू बांधला बघ त्या साईडला, त्या साईडला ते मी हगूक बसलोय आणि ह्या साईडला मुशीवर ना जवळ खाली नंदू उतरलो.
कोण?
हा नंदू, नंदू.
नंदू काका.
हाफ शर्ट आणि पॅन्ट घालून आणि काही काही खांद्यात टावेल होता. मी तिकडे हगूक बसलो होते. हे नंद्या हकडे ये. तो काय नंदूबाई खाली मान घालून पुढेच चाललो. ते वरच्या फणसापर्यंत गेलो. हे नंद्या, अरे नंदे होय अकडे ये. माका वाटला की बायको दारू हकडे लपून ठेवले ना, बायको प्यायला देत नाही म्हणून.
तर हकडे दारू ठेवली असत. तर मी काय म्हणतो बोलतोय, त्याच्या घराकडे एवढा मोठा पडसवा, मग दारू तकडे ठेवत लपवून, हकडे कशा आणत? मग मी ते ताबडतोब ह्याला उठले, संडासवरून उठले, माझी विधी पूर्ण झाली आणि पटकन धावत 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 नंदूच्या घरात गेले, कारण माझ्या आधी घरात पडलो तर. आणि मग अनिता हाक मारली, अनिता, ये अनिता. हाक मारले तर अनिता उठली. काय हो सकाळी नंदू कया, हे काय झोपलं?
अरे बापरे.
अरे झोपले म्हणजे मला आता ते मी नदीवर हगूक गेले, ते माझ्या सामने ते खाली उतरलो नदीवर आणि वरच्या साईडला गेलो स्मशानाकडनं. अहो ती काय अनिता म्हणता, अहो एक काठी खाली बघा, आखतो असो ह्याला शिजू नाही काय नाही. ती एक मात्र सत्य घटना. हा.
म्हणजे प्रत्यक्ष बघितलं.
प्रत्यक्ष बघितलं.
आणि नंदू काकाच्या रूपात होता.
हा, मग प्रत्यक्ष नंदू, प्रत्यक्ष नंदू.
तर मित्रांनो, ह्यो होत्या आमच्या अण्णाच्या स्टोऱ्यो आणि गोष्टी, त्याचे वैयक्तिक अनुभव होते म्हणा. प्रत्येकाचा पर्सनल मत आहे, प्रत्येकाचा पर्सनल बिलीफ्स आहेत. आणि बट ॲज अ स्टोरी म्हणून खूप खतरनाक होतं आणि भयानक होतं. कारण का मला पर्सनली स्टोऱ्या खूप आवडतात अशा ऐकायला. कारण का लहानपणापासून मला माझी म्हातारी म्हणजे आमची मा, माझी आजी खूप गोष्टी सांगायची अशी. ते काय म्हणते, पहिल्यापासूनच क्युरिओसिटी आहे. जसं आपल्याला ना गोष्टी खूप आवडतात, कथा, मूवीज बघायला, हॉरर, तसंच. पण प्रत्येकाचं वैयक्तिक गोष्टी असू शकतात, पर्सनल त्यांचे अनुभव असू शकतात, नाकारता येऊ शकत नाहीत. आणि सो अशा काही गोष्टी होत्या. आनंद वाटला मला, मजा वाटली. मुलांना बिचारी गोष्टी ऐकून सगळे उमाची मुलं झोपली, माझा मुलगा झोपला, भारी होत्या. सो हा होता आजचा दिवस. आज आम्ही गेलो मासे पकडायला, नंतर चढणीचे मासे, रात्री स्टोऱ्या ऐकल्या. आज भजी बिजी केली होती भारी घरी, कांदा भजी गरम. गुड नाईट सर्वांना आणि प्लीज लाईक करा. जर सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज तुम्ही शेअर पण करू शकता.